खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक येऊ घातली आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या तालुक्याचे आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी याआधी तालुक्यामध्ये भरपूर असं मोठ्या योगदान म्हणण्यापेक्षा कुटुंबाप्रमाणे या तालुक्याला वागणूक दिली आणि आज शेजारपाजार आसपासचे म्हणतात ते कुटुंब प्रमुख म्हणतात, कुटुंब प्रमुख म्हणतात नाही, कुटुंब प्रमुख आहेच, परंतु समोरच्यांना साहेबांचे जे वागणूक आहे, जे तालुक्याला जी वागणूक व्यवस्थितपणे देतात त्या वागणुकीमध्ये त्यांना त्याचा खऱ्या अर्थानं दुःख आहे आणि त्यांच्याच तालुक्यासारखं या ठिकाणी वागणूक लोकां जनतेला मिळाली पाहिजे अशी त्यांची भावना आहे. परंतु मी खऱ्या अर्थानं या तालुक्यातील जनतेला असं आव्हान करतो का या तालुक्यामध्ये सुसंस्कृत नेता नामदार बाळासाहेब थोरात साहेब आहे आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक होत असताना साहेबांना आपण सर्वांनी एक भरघोस मताने या ठिकाणी निवडून देऊन आणि आपल्या तालुक्याची मान महाराष्ट्रामध्ये कशी उंचावेल ही सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी मतदान करून मान उंचवायची आहे अशी मी सर्व तालुक्यातील जनतेला या ठिकाणी आव्हान करतो. आणि समोरच्या उमेदवाराला का म्हणून मतदान करायचं, तो पहिला भाजपाचा होता म्हणून करायचं किंवा तो आता सेनेत गेला म्हणून करायचं किंवा त्यांनी तालुक्यासाठी काय या आधी योगदान दिलं म्हणून करायचं, तर मी जनतेला एकच आव्हान करतो, त्यांना एक प्रश्न विचारावा का तालुक्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचं या ठिकाणी आधी काम केलं आणि नंतरच या ठिकाणी मतदारांकडे मत मागण्याचं आव्हान करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. परत एकदा नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना तालुक्यातील सर्व जनतेने एक भरघ भरघोस मताने निवडून देऊन आणि आपल्या तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये कसं उंच होईल याची सर्व मतदारांनी दखल घ्यावी आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आज माननीय नामदार बाळासाहेब थोरात संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते थोरात साहेब निवडणुकीसाठी उभे आहे आणि थोरात साहेबांचं तालुक्यासाठी जे योगदान आहे ते सर्वात मोठे आहे. तसेच काकडवाडी ग्रामपंचायत विभक्त करणे व काकडवाडी गावचा विकास करणे यासाठी थोरात साहेबांचं मोठं योगदान आहे. थोरात साहेबांच्या निधीतून आपल्या काकडवाडीसाठी भरपूर काही कामं अशी मंजूर झालेली आहे. त्यामुळं मी सर्व जनतेला विना विनंती करतो का आपण येत्या वीस तारखेला माननीय नामदार साहेब यांना दोन नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि साहेबांना मुख्यमंत्री बनण्याची ही मोठी संधी द्या, असेच सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा रणधुमाळी चालू आहे, तरी दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून आमचे नेते तसेच राष्ट्रीय नेते, लोकनेते, जलनायक माननीय बाळासाहेब थोरात साहेब हे उभे आहेत. तरी आम्ही बाळासाहेब थोरात यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. साहेबांनी बाहेर प्रचार करावा, आम्ही तालुका सांभाळतो, हे आमचा दृष्टिकोन आहे आणि साहेबांना आम्हाला मुख्यमंत्रीच करायचं आहे हा एक आमचं उद्दिष्ट आहे. कारण आमचं कर्तृत्व, आमचं सुसंस्कृतपणा हे खूप चांगला माणूस आहे, त्यामुळे आम्ही थोरात साहेबांच्या पाठीमागे उभे आहेत. तसेच जे आत्ता सांगतात लाडकी बहीण लाडकी बहीण, देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकार हे दोन हजार बावीस साली आलं होतं, तर दोन हजार बावीस साली यांना का सुचलं नाही का लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये द्यावा म्हणून, ते आत्ताच का सुचलं? याचे पण आपण एक अभ्यास करावा. पंधराशे रुपये देऊन कोणाचं भागत नसतं. लाडक्या बहिणीची जाहिरात करणं हे एक म्हणजे महिलांचा अपमान केलेला आहे तिने, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. कारण कोणताही भाऊ, असं मला तुम्ही सांगा, कोणत्या भावांना जर लाडक्या बहिणीचं मुलीचं लग्न केलं असेल, त्यांना पैसा दिला असेल तर तो जाहिरात करतो का? तर यांची ही जाहिरातबाजी म्हणजे जुमलाबाजी असं माझं स्पष्ट मत आहे. तरी महिला वर्गाला पण माझं सांगणं आहे, लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, पण तुम्ही जर महागाई बघितली असेल, सोयाबीनचं तेल बघितलं असेल, त्याच्यानंतर आपली शेतीमाल बघितला असेल, हा कुठल्याही प्रकारचा याला कुठलाही भाव नाही, काही नाही, काही नाही. हे सरकार म्हणजे जुमलेबाज सरकार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या पाठीमाग भक्कमपणे उभं राहायचं आहे आणि त्यांचे जे उमेदवार आहे नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे, हेच मी जनतेला आवाहन करतो. आणि मला एक विरोधकाला असं सांगायचं आहे, तुम्ही कितीही बा कितीही ताना तीर पण तुमचा येत नसतो बाण, हे मला एक तुम्हाला सांगायचं आहे. हॅशटॅग बाळासाहेब थोरात, फक्त आणि फक्त संगमनेरचे परमनंट आमदार हे बाळासाहेब थोरातच आहे, हे पण मी जनतेला आवर्जून सांगू शकतो. त्यामुळे साहेब तर निवडून येणार आहे, ही पांढरी पांढऱ्या दगडावर ढवळी रेख आहे, पण पण माझं एकच म्हणणं आहे का सगळ्यांनी सगळ्यांनी थोरात साहेबांच्या पाठीमागे उभं राहून वीस तारखेला भरघोस मताने साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करावा आणि मुख्यमंत्री साहेब होणार आहे या विजयाचे आपण साक्षीदार व्हावं, हीच माझी नम्र विनंती आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.